नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आदिवासी विकास विभागाने जारी केलेल्या अत्यंत महत्त्वाच्या GRबद्दल माहिती पाहणार आहोत. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत 2025-26साठी निधी वितरित करण्यात आला आहे. कोणाला किती फायदा, किती निधी, कोणत्या विभागाला पैसे मिळणार आणि पुढील प्रक्रिया काय, सर्व माहिती सविस्तर जाणून घेऊया. तर या GRमध्ये काय निर्णय घेतला आहे? तर या GRमध्ये आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत मुख्य लेखाशीर्ष 2401A898मधून 2025-26 आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. एकूण मंजूर तरतूद रुपये 50 लाख, यापूर्वी वितरित निधी रुपये 30 लाख आणि या GRनुसार अतिरिक्त वितरित निधी रुपये 20 लाख. म्हणजेच आता एकूण रुपये 50 लाखांपैकी उरलेले रुपये 20 लाख अधिकृतपणे विभागाकडे सोपवण्यात आले आहेत. तर निधी कोणाला देण्यात आला? तर ही रक्कम कृषी विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांना अधिसंख्य निधी वितरण प्रणाली म्हणजे बजेट डिस्ट्रीब्युशन सिस्टममधून देण्यात आली आहे. यानंतर हा निधी जिल्ह्यांमध्ये प्रकल्प अधिकाऱ्यांकडे, संबंधित कृषी किंवा आदिवासी विभागाकडे योजना अंमलबजावणीसाठी पाठवला जाईल. तर निधी खर्च करताना कोणते नियम पाळायचे? तर निधी वापरताना शासन नियम, वित्तीय अधिकार नियम, बजेट मॅन्युअल यांचे काटेकोर पालन करणे बंधनकारक. केलेल्या खर्चाचा अहवाल, उपयोजन प्रमाणपत्र म्हणजे UC, भौतिक उद्दिष्टे अहवाल दर महिन्याच्या 10 तारखेपर्यंत आदिवासी विकास विभागाकडे पाठवणे आवश्यक. आदिवासी घटक कार्यक्रमातील निधी फक्त अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठीच वापरावा, हे खास स्पष्ट करण्यात आले आहे. तर फळबाग लागवड योजनेतून कोणत्या लाभार्थ्यांना लाभ मिळणार? तर या निधीचा उपयोग प्रामुख्याने आदिवासी शेतकरी, नंतर फळबाग तयार करू इच्छिणारे लाभार्थी, कृषी विभागाच्या नोंदीतील पात्र व्यक्ती यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी केला जाणार आहे. तर मित्रांनो, असा हा भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेतील निधी वितरणाचा अधिकृत GR. जर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या प्रकल्प कार्यालयात किंवा कृषी विभागाकडे संपर्क करा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच महत्त्वाचे GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.